नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुणेरी व्यक्तीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जीन्स ही गोष्ट कधीच आउटडेटेड झाली नाही. जीन्स ही कायम फॅशनमध्ये राहिली. जीन्स घातलं की कसं हायसं वाटतं. जीन्स वापरायलाही साधी सोपी, शिवाय रफ अँड टफ वापरू शकता. आज या जीन्सची निर्मिती कशी झाली आणि त्याच्या पाठीमागचा काय इतिहास आहे हे आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. चला तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. जीन्स कदाचित एकमेव गोष्ट आहे जी कधी फॅशनच्या बाहेर गेली नाही. तथापि कालांतराने जीन्सच्या संरचनेत बराच फरक झाला. इतकंच नाही तर त्याची style आणि डिझाईन खूप वाढली. आज प्रत्येक बॉडी टाईप आणि प्रत्येकाच्या गरजा लक्षात घेऊन बाजारामध्ये जीन्स उपलब्ध आहेत. सगळ्यांची आवडती जीन्स आणि तिचा इतिहास हा पण खूप रंजक आहे. याचा अंदाज लावता येणार नाही. केवळ इतिहासच नाही तर जीन्सचा पोत, त्याचे रंग आणि त्याच्याशी संबंधित गोष्टी पाठीमागे एक मोठा इतिहास आहे. जीन्सच्या नावाबाबत अतिशय लोकप्रिय असलेली कथा अशी आहे. एकोणीसाव्या शतकात फ्रान्समधील निम्स या छोट्याशा गावात प्रथम जीन्स बनवण्यात आली. ज्या फॅब्रिकपासून जीन्स बनवली गेली त्याला फ्रेंचमध्ये सर्ज असे म्हणतात आणि त्यामुळेच सर्ज डी निम्स हे नाव पडले. हे नाव लहान करून जीन्सला डेनिम असं म्हटलं जाऊ लागलं. परंतु त्यांना त्याचे अधिक लोकप्रिय आणि सामान्य नाव जीन्स कसे मिळाले याची कथा देखील खूप मनोरंजक आहे. डेनिम त्वरित युरोपमध्ये लोकप्रिय झाले आणि जेनोवा या इटालियन शहराच्या खलाशांना सर्वात जास्त आवडले. जेव्हा जेव्हा हे खलाशी फ्रान्सला जात होते तेव्हा तेव्हा स्वतःसाठी मोठ्या प्रमाणावर डेनिम खरेदी करत असत. ही पॅन्ट त्या खलाशांमध्ये इतकी लोकप्रिय झाली की त्यांना जीन्स ते डेनिम असे टोपण नाव देण्यात आले आणि त्याच नावानं ती लोकप्रिय झाली. आता तुम्ही म्हणाल, जीन्सचा निळा रंग का? तर आज जीन्स अनेक रंगामध्ये अनेक पॅटर्नमध्ये उपलब्ध आहे, परंतु आजही जीन्सचा सर्वसामान्य आणि सर्वात आवडणारा रंग हा निळा आहे. याच्या पाठीमागे एक मोठं कारण आहे. जगातील पहिली जीन्स देखील निळ्या रंगात बनवली गेली होती आणि आजपर्यंत बहुतेक जीन्स याच रंगात बनवल्या जातात. जीन्सला निळा रंग देण्यापाठीमागे एक मुख्य कारण आहे. त्या काळात जीन्स मजूर आणि शेतात काम करणारे कारागीर परिधान करायचे, ज्यांचे कपडे लवकर घाण व्हायचे. त्यामुळे जीन्सला असा गडद निळा रंग देण्यात आला. जीन्सच्या निळ्या रंगाचे आणखी एक कारण म्हणजे भारतातून युरोपला स्वस्त दरात इंडिगोची निर्यात व्हायची. या निर्यातीपूर्वी युरोपमध्ये जीन्स एका प्रकारच्या पानापासून निळ्या रंगातून तयार केली जायची. तुम्ही कधी लक्ष दिलं तर तुम्हाला समजेल की तुम्ही परिधान केलेल्या जीन्समध्ये जवळजवळ प्रत्येक जीन्समध्ये वाय के के नावाची इंग्रजी अक्षरं छापलेली असतात. याचा अर्थ योशिडा कंपनी लिमिटेड चा जपानी अर्थ आहे. ही कंपनी एकोणीसशे चौतीसमध्ये ताडाओ योशिदा या जपानी झिपर उत्पादकाने सुरू केली होती आणि आजही तीच कंपनी जगभरातल्या बहुतेक ब्रँडेड कंपन्यांना चेन पुरवते. जीन्सला एक छोटा खिसा असतो. खरं तर हा छोटा खिसा का असतो आता हे आपण बघूया. जीन्सचा एक भाग असा असतो की जो सर्वांना लक्ष वेधून घेतो, पण त्यामागचे कारण कोणीही विचारले नाही किंवा जाणून घ्यायचा प्रयत्नही केला नाही. हा भाग म्हणजे जीन्समध्ये बनवलेला एका छोटासा कप्पा आहे. आपल्यापैकी बहुतेक जणांना असे वाटतं की एकतर जीन्सच्या डिझाईनचा एक भागच आहे किंवा नाणी, शिक्के अशा छोट्या गोष्टी ठेवण्यासाठी तो खिसा असावा. हे छोटे खिसे पूर्वी छोटी गोल आकाराची घड्याळ ठेवण्यासाठी असायचं, कारण मोठ्या खिशामध्ये घड्याळ ठेवण्याऐवजी हे घड्याळ जर छोट्या खिशात ठेवलं तर तुम्हाला ते पटकन काढता येईल. ही पॉकेट्स अठराशे एकोणऐंशी मध्ये सुरू करण्यात आली. त्यापूर्वी जीन्स बनवल्या जात होत्या त्यामध्ये फक्त तीनच खिसे असायचे, दोन समोर आणि एक मागे. खरं तर अठराशेच्या दशकात लोक विशेषतः काउबॉय त्यांची चेन घड्याळे त्यांच्या कमरेच्या खिशात ठेवत असत आणि या कप्प्यांना खूप नंतर मान्यता प्राप्त झाली. परंतु नंतर लेव्हीने जीन्समध्ये घड्याळे ठेवू शकणारी ही लहान पॉकेट्स तयार केली. या खिशांमुळे घड्याळांना स्क्रॅचेस आणि पडण्याच्या भीतीशिवाय सहज ठेवता येतात. खुद्द लेव्हीच्या कंपनीच्या ब्लॉगवर याचा खुलासा करण्यात आला आहे. तुम्हाला जर एक गोष्ट लक्षात आली असेल तर बहुतेक जीन्समध्ये वेगवेगळ्या बिंदूंवर लहान लहान बटणं असतात. जर तुम्हाला असं वाटत असेल की ही फक्त शोसाठी असतात तर तो तुमचा गैरसमज आहे. जीन्सचा लुक वाढवण्यासाठी आहेत असंही नाही. पूर्वीच्या काळी जीन्स बनवायला सुरुवात झाली तेव्हा शेतात काम करणारे कष्टकरी जसे की मजुरांनी ती परिधान केली होती. त्याच्या कामामुळे त्यांची जीन्स अतिशय सहज आणि पटकन फाटली जायची, विशेषतः खिशात. या समस्येवर मात करण्यासाठी अमेरिकेतील जेकब डेव्हिस या शिंपीने जीन्समध्ये रिवेट्स नावाची छोटी छोटी बटणं लावली. खिशाच्या सांध्यातील हे रिबेट्स केवळ त्यांच्या शिलाई मजबूत ठेवत नाही तर खिसे देखील व्यवस्थित ठेवतात. त्यावेळी जेकबकडे त्या शोधाचे पेटंट घेण्यासाठी पैसे नव्हते, म्हणून त्याने सॅन फ्रान्सिस्कोमधील घाऊक विक्रेता लेव्ही स्ट्रॉसशी संपर्क साधला आणि त्याला पेटंट घेण्यास सांगितले. हा लेव्ही स्ट्रॉस म्हणजे प्रसिद्ध जीन्स कंपनी लिव्हाइस या कंपनीचा मालक. हा जीन्सचा इतिहास तुम्हाला आणि त्याविषयी असलेली माहिती कशी वाटली हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.